तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आपण आज चाललोय गावदेवीच्या मंदिरात. हा आदित्य. तर आपण आता सगळे मित्र आहे बघा, सगळे चाललेलो आहोत. तर आपला भाऊ राधा झाले म्हणून आता मी व्हिडिओ करतोय. हे बघा, ब्लॉगर हे खरा ब्लॉगर हा आहे. आता आपण पुढे बघूया काय ते.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. हा आपला मित्र, आपला भाव आदित्य राठे म्हणजे आपला ब्लॉगर, त्याने आज आपल्या देवीचा साज चढवला. म्हणजे की जसं की आपल्या ते कोकणातील एक पद्धत आहे देवखेळे, म्हणजे देवीचा साज चढतो. तो आपण साज चढवून आता आपण देवीच्या मंदिरात जाणार, तिथून मग आपण देवीच्या मानावर जाऊन आपले खेळे सुरू करणार आहोत. तर चला तर मित्रांनो, देवीच्या मंदिरात आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया.
मित्रांनो, आता आपण आलेलो गावदेवीच्या मंदिरात. हे बघा
आई डॉन बसण्यातला बोडकाना आज.
उद्या अफजल खानाचा रोल दे यायला.
आणि मग बोल.
तर नमस्कार मित्रांनो, आताच आपण आता देवीच्या मंदिरातून आलेलो आहे आणि आता आपण पहिल्या देवीच्या मानावर जाणार आणि आपल्या देवळाची पहिली थाप बसेल. चला तर मित्रांनो, आता देवीच्या मानावर जाऊया. पुढच्या ब्लॉगला आपण भेटू. तर नमस्कार मित्रांनो, आताच आपण आपल्या देवीच्या पहिल्या मानावर निघालो आणि आता आपल्या वाडीचा होम आहे, त्या होमावर जात आहोत. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला आता होमावर जाऊया आपण. चला.
काय जागा करतोय आम्ही आलो म्हणून. त्या पाठीशी उभं राहून त्या सर्वांना यश दे. अंबा महादेव.
तर मित्रांनो, आता आपण होमावर आलेलो आहे, हे बघू शकता. आता सगळे गोल फेऱ्या मारतायत. तर आपण आता देवळात जाऊया.
प्रशांत गुरे.
अवघ्या गणाते गणपती, अवघ्या गणाते गणपती, अवघ्या गणाचे गणपती, अवघ्या गणाचे गणपती, नाचत आले गणपती पायी घांगोऱ्या वाजती, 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 पायी घांगोऱ्या वाजती, पायी घांगोऱ्या वाजती.
घाबरला नाही, भीत नाही भले बाबाजीला.
नाही, त्यांना अपराध केला नाही काय तुला?
या इकडे.
ते ऐकायचे ना तुम्हाला.
तर मित्रांनो आपण आता आलेलो आहे, बघा आता सगळे तिकडे घरी गेलेले आहेत, ते बघा अजून पाठीच आहेत. आता आपण व्हिडिओ ब्लॉग म्हणजे बंद करूया, कारण तो आता तिकडे गेलेला आहे, लांब गेला आहे सध्या. तर नवीन असेल तर लाईक शेअर वगैरे करा, सगळं कमेंट वगैरे करा, आपलाच भाऊ आहे. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, चला बाय.